जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव आहे शेख सोहेल. एफ के मोटर्स म्हणून आपली फर्म आहे. Waluj Pandharpur beside A T C transport, Abbas ट्रान्सपोर्टच्या अगदी बाजूला आपला शोरूम आहे एफ के मोटर्स म्हणून. आपल्याकडं सर्व प्रकारच्या big commercial to small commercial सगळ्या गाड्या भेटतात. आपल्याकडं Mahindra Bolero, Tata Ace, Tata Ace Gold, Bolero pickup चारशे सात आणि अकरा झिरो नऊ, एल पी टी चारशे सात, इकोमेंट बारा चौदा, तीस पंधरा, लिलँडमध्ये बारा चौदा, सर्व गाड्या आपल्याकडे अवेलेबल असतात. लोनची सुविधा पण अवेलेबल आहे आपल्याकडे. सर्व प्रकारच्या गाड्यावर स तेरा ते वीस, एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत सर्व गाड्यावर लोन करून आपण देतो.
खरेदी वगैरे खरेदी करता का?
हं? आपल्याकडं गाड्या घेतली पण जातात आणि दिल-, दि-, दिल्या पण जातात. कस्टमर लोन आपल्या औरंगाबाद ते शंभर किलोमीटर जात आणि बाहेर जालना, बुलढाणा इकडं बाहेर पण करून देतो आपण लोन.
लोन कुठं कुठं होतं? वेळ लागतो.
वेळ लागतो, टाइम लागतो थोडाफार जास्त.
आता तशा टोटल गाड्या स्टॉकमध्ये किती तुमच्या?
स्टॉकमध्ये सध्या गाड्या तीस पस्तीस आहे आज.
पस्तीस गाड्या.
हां, येणारा स्टॉक तर सध्या आला नाही अजून.
येणारा स्टॉक अजून बाकी आहे.
हे स्टॉक आहे सध्याचा.
इत इथपर्यंत येऊन जाईल.
हम्म इथपर्यंत येऊन जाईन आता सध्या.
अं, तर कोणत्या गाडीपासून भाऊ सुरुवात करायची आपण?
स्टार्ट करू आपण सर. इकडे येऊन जा जितो, ही आपली जितो. ये यहाँ से स्टार्ट करते क्या? ही दोन हजार एक एकोणावीसची गाडी आहे. गाडी एकदम खूप छान आहे, एकदम लालपरी गाडी आहे. ला-, गाडी एकदम एम एच एकवीस जालना पासिंग मध्ये गाडी एकदम अंडा आहे. याचा इसका चारो टायर, चारी टायर बटन आहे याचे. याचा ऑफर आपण ठेवलेलं आहे तीन लाख सत्तर हजार रुपये, मात्र ऑन टेबल तीन लाख तीस हजार रुपये मध्ये एकदम फायनल देऊन टाकू. दोन वर्षाचं पासिंग, एक वर्षाचा इन्शुरन्स, फर्स्ट पार्टी, पेपर वगैरे सगळं ओके. गाडी सर टायर वगैरे दाखवा सर, बॉडी विडी पूर्ण वर्क एकदम ओके. ऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे फक्त आणि फक्त गाडी.
कंडिशन बद्दल काय सांगता भाऊ?
गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडी फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी नो मेंटेनन्स आहे, कंपनी अपडेट आहे गाडी. हे टाटा झिप, टाटा झिप दोन हजार सतराचा मॉडेल आहे. M S twenty local Aurangabad passing number गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवले दोन लाख वीस हजार रुपये, मात्र ऑन टेबल आपण याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. याचा दोन वर्षाचं पासिंग आहे, एक वर्षाचा इन्शुरन्स आहे. गाडी गुड कंडिशन आहे. गाडीचे टायर वगैरे फिफ्टी पर्सेंट टायर आहे. बॉडी वर्क न्यू पूर्ण केलेलं आहे. गाडी साधी आहे, दोन हजार सतराची, सेन्सर गाडी नाही. एम एस ट्वेंटी मध्ये साधी गाडी आहे.
याच्यावर लोन सर आपण एक लाख रुपयापर्यंत लोन पण करून देऊ. बाकी थोडेफार डाऊन पेमेंट करावं लागेल, सत्तर ऐंशी हजार रुपये गाडी भेटू शकते आपल्याला. यानंतर पाहूया अशोक लेलँड दोस्त. हे दोन हजार सत दोन हजार तेराचा मॉडेल आहे. एम एच झिरो फोरमध्ये गाडी आहे. गाडी रिपेंट आहे. याचा ऑफर आपण ठेवलेले आहे दोन लाख सत्तर हजार रुपये, मात्र दोन लाख पन्नास हजारमध्ये फायनल देऊन टाकू याला. याच्यावर दोन लाख रुपये लोन पण करून देऊ आपण. पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि गाडी घेऊन जा. एक वर्षाचा पासिंग भेटणार आहे, एक वर्षाचा इन्शुरन्स फर्स्ट पार्टी भेटणार आहे. गाडी पूर्ण हायटेक बॉडी वगैरे सगळं ओके.
टायर नवीन
टायर नवीन नाही सर, फिफ्टी पर्सेंट आहे.
पाठीमागचे का
हा फिफ्टी पर्सेंट आहे. नाही, पाठीमागचे बटन आहे. ही टाटा जीप आहे. टाटा जीप दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे. दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे. याचं डॉक्युमेंट वगैरे दोन वर्षाचं पासिंग, एक वर्षाचा इन्शुरन्स फर्स्ट पार्टी. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे दोन लाख पन्नास हजार रुपये, मात्र याच्यामध्ये दोन लाख वीस हजार रुपये एकदम फायनल देऊन टाकू. याचा याच्यामध्ये एक लाख एक लाख पन्नास हजार रुपये लोन करून देऊ, सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल.
पेपर वगैरे?
पेपर याचं दोन वर्ष पासिंग आहे, एक वर्ष इन्शुरन्स आहे फर्स्ट पार्टी. गाडी लोकल औरंगाबाद पासिंगमध्ये आहे गाडी. लोनची सुविधा.
सीटर गाडी
हा, ही मॅजिक आहे, मॅजिक मंत्रा. ही गाडी सीटर गाडी आहे, मॅजिक मंत्रा. दोन हजार सतराचा मॉडेल आहे. तीन लाख रुपये ऑफर आहे. ऑन टेबल कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये पण. याच्यावर बहुतेक सर लोन होत नाही यार व्हाईट पार्टीवर, कॅश कॅशच करावं.
वाईट पाठी का
हा, प्रायव्हेट गाडी आहे ती.
होणार नाही का?
नाही जे
तरी बी कॉल करून इन्क्वायरी करू.
हा कॉल करून एन्क्वायरी करू आपण, बघू लोनची सुविधा जिथं झाली तिथं करून देऊ आपण. यानंतर पाहूया आता बिग कमर्शियल घेऊन टाकू का सर का तिकडं. हे आहे अकरा झिरो नऊ. हे अकरा झिरो नऊ आहे, दोन हजार तेराचा मॉडेल आहे. गाडी बावीस फूट आहे. गाडी थोडी रपटप आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं आहे सात लाख रुपये, मात्र साडेसहा लाख रुपये फायनल देऊन टाकू. पेपर चालू आहे त्याचे सध्याला, दोन दोन महिने आहे पेपर चालू. सात लाख रुपये ऑफर आहे, साडेसहा लाख रुपये फायनल प्राइस आहे त्याची एकदम.
लोन
लोन सर याच्यावर पाच साडेपाच लाख रुपये बनून जाईल. लाख रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल बहुतेक, एक लाख.
एक लाख
ही आहे अकरा चौदा प्रो, आयशरची अकरा चौदा आहे, दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे. एम एच एकवीस जालना पासिंग मध्ये गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेला आहे पंधरा लाख रुपये. गाडी एकोणावीस वीस फुटी आहे सर, गाडी वीस फुटी गाडी आहे. हा, याचा ऑफर ठेवलेला आहे आपण पंधरा लाख रुपये, मात्र चौदा लाख साठ हजार रुपये मध्ये फायनल देऊन टाकू याला, एकदम फायनल. लोन याच्यावर तेरा लाख रुपयेपर्यंत लोन पण करून देऊ.
तेरा.
हे किती द्यायचं डाऊन पेमेंट?
डाऊन पेमेंट दीड लाख रुपये लागणार. ही तीस चौदा आहे, दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे. तीस चौदा आहे, आयशरमध्ये नऊ टन पासिंगवाली गाडी आहे. याचा ऑफर आपण ठेवलेलं आहे पंधरा लाख पन्नास हजार रुपये, मात्र ऑन टेबल पंधरा लाख रुपये फायनल देऊन टाकू. याच्यावर लोन बहुतेक बारा तेरा लाख रुपये होऊन जाईल.
किती फूट आहे?
ही एकोणावीस आहे. यानंतर अकरा चौदा आयशरची, ही अकरा चौदा आहे, दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचा ही विकली परंतु आजच दिली.
हा, बोल ना.
ही दोन हजार एकोणावीसची आहे, चौदा लाख रुपये ऑफर आहे, तेरा लाख पन्नास हजार फायनल. तितक्यातच दिली सर, तेरा पन्नास मध्ये. टायर पूर्ण बटन होते त्याचे. ही अकरा झिरो नऊ आहे, सी आर गाडी आहे, दोन हजार तेरा चौदाचा मॉडेल आहे, साडेसात लाख रुपये ऑफर आहे, मात्र ऑन टेबल कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये पण. पेपर एक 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 वर्ष पासिंग, एक वर्ष insurance, tax regular.
Loan होता?
लोन सर बहुतेक याच्यावर पाच साडेपाच लाख रुपये होऊन जाईल, सहा सात लाख दीड लाख रुपये करावं लागेल डाऊन. अरे याचं काय रेट आहे काय माहिती. हे दोन हजार अठराचा मॉडेल आहे, दोन मिनिटं. दोन हजार अठराचा मॉडेल आहे, इकोमेड बारा चौदा आहे, तेरा लाख रुपये ऑफर आहे याचा, ऑन टेबल कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये पण.
किती फूट आहे?
हे वीस नाही एकोणावीस आहे. एक दोन तीन चार पाच छे वीस फूट दिस राहिले यार सर, ती वीस आहे वीस. ही इकोमेड आयशर तीस पंधरा. अरे याला याचं काय झालं सर, रात्री ते जॉईंट क्रॉस गेलं याच. ही आहे आयशर, आयशरची तीस पंधरा दोन हजार एक अठराचा मॉडेल आहे, पंधरा लाख रुपये ऑफर आहे, मात्र ऑन टेबल कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये पण.
किती ऑफर आहे?
पंधरा लाख रुपये हो.
पंधरा लाख. लोन होतं का?
लोन सर तेरा लाख रुपये करून देऊ, दोन लाख रुपये कॅश, पंधरा लाख रुपये मध्ये पण कमी जास्त करून देऊ. हे टायर पहा,
टायर किती आहे?
आहे टायर फिफ्टी पर्सेंट. हा सर चारशे सात, हे चारशे सात आहे, दोन हजार अकराचा मॉडेल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे, एम एच एकवीस पासिंग मध्ये आहे, जालना पासिंग मध्ये. दोन हजार अकराचा मॉडेल आहे. गाडीचे पेपर एक एक वर्ष नवीन केलेले आहे. गाडीचा ऑफर चार लाख पंचवीस हजार रुपये, मात्र तीन लाख नव्वद हजार मध्ये एकदम फायनल द्यायचा.
तीन लाख नऊ.
हा, आणि याच्यावर सर तीन लाख रुपये लोन पण करून देऊ, नव्वद हजार रुपये कॅश भरा आणि गाडी घेऊन जा. चारशे सात रिपेंट गाडी फक्त. ही आहे पहा एम एस ट्वेंटी मध्ये टाटा जीप, दोन हजार सतराचा मॉडेल आहे, दोन लाख तीस हजार रुपये ऑफर आहे, मात्र दोन लाख दहा हजार मध्ये एकदम फायनल देऊन टाकू सर. लोन दीड लाख रुपये पण करून देऊ. टाटा जीप एक्सल लोन पण करून देऊ दीड लाख रुपयेपर्यंत, साठ ते सत्तर हजार रुपये भरा आणि गाडी घेऊन जा.
एक्सेल.
ही आहे दोन हजार दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे, एम एस सतरा श्रीरामपूर पासिंगमध्ये. याचा ऑफर आहे दोन लाख पन्नास हजार रुपये, मात्र ऑन टेबल दोन लाख तीस हजार रुपये फायनल देऊ याला सर. याला पण दीड लाख रुपये लोन करून देऊ, ऐंशी हजार रुपये भरावं लागेल.
ऐंशी हजार.
हो,
लोन किती दिवसात होईल?
लोन सर ती तीन ते चार दिवस लागतं लोनला. हो, हे आहे ते पहा दोन हजार बाराचा मॉडेल आहे sir, Tata Ace Tata Ace gold आहे, दोन हजार बाराचा मॉडेल आहे.
काय ना झालं?
गाडीचे डॉक्युमेंट वगैरे सगळे एक एक वर्ष नवीन भेटणार आहे. दोन लाख वीस हजार रुपये ऑफर आहे, मात्र एक लाख नव्वद हजार मध्ये फायनल देऊन टाकू. एक ते एक वीस एकतीस लोन पण करून द्याल,
म्हणजे किती घेऊन यायचे?
साठ ते सत्तर हजार रुपये.
साठ सत्तर हजार.
हे दोन हजार अठराचा मॉडेल आहे, दोन हजार अठराचा मॉडेल आहे. गाडीचे एम एच छब्बीस नांदेड पासिंग मध्ये गाडी आहे. टाटा जीप एक्सेल दोन हजार अठराचा मॉडेल आहे. दोन लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे, मात्र दोन लाख वीस हजार रुपये फायनल द्यायचं सर याला.
दोन लाख
वीस हजार रुपये, दीड लाख रुपये लोन पण करून देऊ, सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं आणि गाडी घेऊन जायचं. टायर वीर सगळं ओके. ही मेगा एक्सेल, ही मेगा दोन हजार सतराची आहे. याचा ऑफर आहे आपण ठेवलेलं आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये, मात्र दोन लाख नव्वद हजार रुपये मध्ये एकदम फायनल द्यायची आहे सर आपल्याला. लास्ट ईद ऑफर आहे फक्त, ईद ऑफर आहे.
इथं आल्यावर कमी की सांगून टाका ना, परत लोक जर आले इथं तर ते म्हण कमी करा याच्यामध्ये.
हा, ईद ऑफर आहे फक्त. हा, कमी करा, हे ईद ऑफर आहे फक्त. हे पंधरा दिवसाच्या कालावधीत जे आले त्याला दोन लाख नऊ हजार मध्ये फायनल भेटणार ही गाडी फक्त आणि फक्त. दोन हजार सतराचा मॉडेल आहे, मेगा एक्सेल. याचा ऑफर साडेतीन लाख रुपये होता, बट दोन लाख नव्वद हजार रुपये एकदम फायनल आहे. आणि अडीच लाख रुपये लोन पण करून देऊ याच्यावर, आणि चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं आणि घेऊन जायची ही गाडी.
चाळीस हजार.
चाळीस हजार फक्त. ही आहे दोन हजार एकोणावीसची, दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे. दोन लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे याचा, दोन लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे. दोन लाख तीस हजार पर्यंत फायनल देऊन टाकू याला.
दोन लाख लोन वगैरे.
तीस हजार लोन याच्यावर दीड लाख रुपयापर्यंत करून द्या.
मोबाईल नंबर राहिलो.
ऐंशी एक हजार भरावं लागेल याला. थोडी गाडी आहेच बनवलेली हायटेक बॉडी वगैरे. हे आहेत एम एस ट्वेंटी मध्ये गाडी सर. गाडी एकदम फर्स्ट, गाडी खूप चांगली आहे. ही ओरिजिनल पेंट मध्ये, रिपेंट डिपेंट काही नाही आहे. गाडी एम एस ट्वेंटी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेव, ही चार सात चार सात आहे, बी एस थ्री गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेले चार लाख तीस हजार रुपये, मात्र चार लाख पंचवीस वीस हजार रुपयापर्यंत फायनल करून देऊ आपण याला. कमी जास्त आणखीन करून देऊ, चार पंचवीस मध्ये पण आणखीन कमी करू. याचे एक एक वर्ष पेपर आहे, नवीन केलेले, आत्ताच केलेले.
टायर वगैरे, टायर पण बटन आहे सर, चारही टायर बटन आहे गाडीचे. यानंतर पाहूया चारशे सात डबल टायर, दोन हजार सतराचा मॉडेल आहे. गाडीचा ऑफर आहे साडेआठ लाख रुपये, मात्र सात लाख ऐंशी हजार नव्वद हजार पर्यंत फायनल देऊन टाकू, एकदम फायनल.
लोन होतं
लोन पण सर याच्यावर सर पाच साडेचार पाच लाख रुपये लोन करून देऊ.
म्हणजे किती द्यायचे?
याला सर लाख दीड लाख रुपये भराव, लाख दोन लाख जास्त होईल त्याच्यावर लोन, बहुतेक त्याची आयडिया नाही आपल्याला सध्या.
लाख दीड लाख,
हे आहे एम एच चोवीस मध्ये दोन हजार चौदाचा Bolero maxi truck, maxi truck plus आहे, दोन हजार चौदाचा मॉडेल आहे. गाडी एकदम ओके आहे. गाडीचा ऑफर आपण साडेचार लाख रुपये ठेवलेले आहे, मात्र ऑन टेबल याच्या पण याच्यामध्ये पण कमी जास्त होऊन जाईल. ऑफर आहे, ऑफर मध्ये कमी जास्त होऊन जाईल. याचा याच्यावर लोन तर तीन लाख रुपयापर्यंत लोन पण करून देऊ आपण याच्यावर. हा, सत्तर ऐंशी हजार भरावं लागेल. ही आहे दोन हजार तेराचा मॉडेल आहे, टाटा एस, दोन लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे, दोन लाख तीस हजार रुपये एकदम फायनल प्राइस याची, तीस हजार रुपये एकदम फायनल.
दोन लाख
आणि दीड लाख रुपये लोन पण होते याच्यावर, सत्तर ऐंशी हजार रुपये.
म्हणजे किती द्यायचे? सत्तर ऐंशी
हा, यानंतर आहे नांदेड पासिंग, नांदेड नांदेड नांदेडचं कस्टमर खूप येतं आमच्याकडं. हे एम एच छब्बीस नांदेडवाल्यांसाठी खास ऑफर, दोन हजार सतराचा मॉडेल आहे, गाडी एकदम ओके आहे, तीन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे नांदेडवाल्यांसाठी, ओनली फॉर तीन लाख पन्नास हजार मध्ये एकदम फायनल देऊन टाकू आपण, ओनली फॉर नांदेडवाल्यांसाठी. हे आहे M S zero four Tata Ace, दोन हजार सतराचा मॉडेल आहे, याचा पण तीन सत्तर सांगताय, साडेतीन मध्ये फायनल देऊन टाकू याला पण. लोन याच्यावर बहुतेक दोन सत्तर दोन ऐंशी दोन ऐंशी पर्यंत लोन होऊन जाईल याच्यावर. हा, सत्तर हजार भरावं लागेल, सत्तर ते ऐंशी हजार हा भरावं लागेल.
सत्तर ऐंशी हजार.
गाडी हायटेक बॉडीमध्ये, पॅक डब्बा आहे, व्यापार वगैरे कशासाठी पण लागत असेल तर संपर्क साधा.